ही bharli bhindi बघताना नुसती दिसायला छान नाही तर खायला पण खूप मस्त लागते. आपल्या मसाला भेंडीला काही अट्टहास करावा लागत नाही बरं का, आपल्या रोजच्या साहित्यात होते. आणि थांबा, कोण म्हणतं भेंडी करायला वेळ लागतो, सकाळच्या गडबडीच्या वेळेत मला तर बाई भेंडीची भाजी करूच वाटत नाही. सांगते ना ट्रिक मी काय करते ते, पण हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. हाय हॅलो नमस्कार, madhura's cook and creationमध्ये तुमचं स्वागत आहे. आता पाहू आपण त्याच्यासाठी साहित्य काय घेतलेले आणि काय ट्रिक वापरलेली. बघा किती छान असे, म्हणजे बघताच खाऊ वाटते अशी, नुसतीसुद्धा खूप छान लागते भेंडी. मी पण अशी नुसती खाते. आता बघा साहित्य काय घेतले ते, मोठं कूट घेतले आणि देठाचे जे कोथिंबीर होती ती मिक्सरवर बारीक करून घेतली आणि नुसते पानाची पण कोथिंबीर घेतली. लसूण भरपूर घेतला, मीठ घेतले, लाल तिखट घेतले. मसाला भेंडी म्हणल्यानंतर काळे तिखट जास्त वापरायचं, त्याच्याशिवाय भेंडीला छान चव लागत नाही. आता जर मुलांना करायची असेल तर तुम्हाला मॅगी मसाला मॅजिकची जी पुडी असते तीही तुम्ही टाकू शकता. कारण काय आहे, मुलांना थोडंसं मॅगीची मसाला जो आहे तो आवडतो, त्यामुळे डब्याला जर मुलांना करत असाल तर तो मसाला तुम्ही वापरू शकता. मी नाही वापरलेला आता. आणि आता मी पाव किलो भेंडी घेतले आणि त्याचे 2 भाग केलेले आहेत, साधारण 2 इंचाचे आहेत आणि त्याचे 4 भाग केलेले आहेत. काही जणी नुसतं पोट फोडून त्याच्यात मसाला भरतात, पण ते बाहेर मसाला यायची शक्यता असते. 4 भाग केले की त्यात मसाला खूप छान भरतो 4 भाग केल्यानंतर. अशा पद्धतीने मी आता ही सर्व भेंडी मी चिरून घेते, तुम्हाला थोडीशी दाखवली. आणि मसाला काय काय घेतला आहे तो तर दाखवलाच आहे तुम्हाला. आता मी काय ट्रिक वापरते ते तुम्हाला सांगते. मी आदल्या दिवशीच मी भेंडी आता सकाळी करायला लागली डब्याला, त्याच्यामुळे मी रात्रीच भेंडी 7-7:30ला मी धुवून घेतली होती, चाळणीत ठेवली होती, पुसायची गरज पडली नाही. सर्व कामं होईपर्यंत माझे रात्रीचे सुकून भेंडी छान झाली आणि म्हणजे त्याला पुसायची गरज पडली नाही. त्याची चिरून ठेवली, मसाला पण मी तयार करून ठेवला सगळा. आणि दुसऱ्या दिवशी मी फक्त फ्रीजमधून काढून घेतलं आणि केली. बघा काहीसुद्धा अट्टहास करावा लागला नाही, निम्मं काम तर रात्रीच झालं होतं, त्याच्यामुळे काही असं अवघड नाही. अशी ट्रिक तुम्ही वापरू शकता. आता मसाला कोरडा राहू नये म्हणून मी थोडंसं त्याच्यात पाणी टाकलेले आणि ओलसर करून घेतलेले आणि भेंडीत मी आता ते भरून घेते. अशा पद्धतीने छान भरून घ्यायचे, भरपूर असं आतमध्ये घालून छान भरून घ्यायची भेंडी. आता सर्व भेंडी मी भरून घेते, तुम्हाला थोडीशी दाखवली आहे. आणि ही पहा, आपण कोणत्याही पद्धतीने भेंडी करू शकतो, म्हणजे नुसते आपण त्याचे गोल तुकडे करून मिठाची भेंडी करू शकतो किंवा मसाला भेंडी करतो, दही भेंडी करू शकतो. त्याच्यानंतर ठेचा टाकून, म्हणजे आपण नवरात्रात करतो ठेचा टाकून, ते पण भेंडी खूप छान लागते.
masala bhindi खूप छान लागते. आता सर्व मसाला मी त्याच्या भेंडीमध्ये सर्व भरून घेतले आहे. फुल भरून घ्यायचं आहे, जेवढं बसेल तेवढा मसाला आपण त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. आता मी काय करणार आहे, कढईमध्ये मोठे कढई घेतले, कढईमध्ये तेल टाकणार आहे. पाण्याचा वापर नाही, त्याच्यामुळे तेल जरा जास्त घ्यायचं, त्याच्याशिवाय छान चव लागणार नाही. आणि गॅस हा मंद ठेवायचा. गॅस फुल केला तर नुसतं तेलात परतणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला आपली भेंडी करपायची शक्यता असते, त्याच्यामुळे गॅस मंद ठेवायचा. आता मी काय करणार आहे, एक भेंडी टाकून बघते की तेल गरम झालं आहे का. ते तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामुळे आता मी त्याच्यात सर्व जी मसाला भेंडी करून ठेवलेली आहे ते टाकणार आहे. त्यात मी जिरी मोहरी काहीही टाकलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आता नुसत्या भेंडी टाकून घेतलेले, गॅस मंद आचेवरच ठेवलेलं आहे. आता हलक्या हाताने मी ती भेंडी हलवून घेणार आहे. जास्त जर तुम्ही हलवलं तर त्यातले सर्व मसाला बाहेर यायची शक्यता असते, त्यामुळे एकदम हलक्या हाताने खालच्यावर आपण जसे थोड्या थोड्या वेळाने हलवून करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून भेंडी वाफलून छान निघेल. आता त्याच्यावर मी एक प्लेट ठेवणार आहे की त्या वाफेने भेंडी जरा लवकर वाफलून निघेल आणि खाली लागणार पण नाही आहे. जरा प्लेट ठेवल्यामुळे पटकन भेंडी होते. बघा आता 50-60% भेंडी शिजलेली आहे, वाफलून निघालेली आहे. अजून थोडा वेळ आपण प्लेट झाकून ठेवून भेंडी छान वाफलून घेणार आहोत. बघा मसाला बाहेरसुद्धा येत नाही आहे, छान भेंडी वाफलून झालेली आहे. अशा प्रकारे भेंडी माझी तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि माझे सर्व व्हिडिओ पहा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.